नाव तुमचं नाव?
बबन क्षेत्रे, कुरळी कुरळी.
गाव? पवन, पूर्ण नाव?
बबन शिवराम क्षेत्रे.
बबन शिवराम खेत्रे.
हा.
वा, वय वर्ष?
सत्तर प- पन्नास पन्नास हजार रुपये बरोबर.
पन्नास ना? वा.
पन्नास हे पन्नास नाही हो, चौऱ्याहत्तर काका, चौऱ्याहत्तर वय.
हा हा बरोबर. हा हा
चौऱ्याहत्तर वय.
हम्म. खूप चांगली.
अजून तुमची बॉडी स्टील बॉडी आहे.
हा चिलबोडीवर काय बी करणार.
काय बी करणार.
हा.
हा, झाडाव
झाडावर चढणार. हा. आंबावर धरणार, तिथं पाळणार.
आंबा उतारणार, चिचा पाडणार.
हा, पळणार.
वा,
प्रत्येक गाडीला दहा आपण करणार, पण आपली इमानदारी,
नाही पण
इमानदार खरंच.
लुबाडी नाही. व्यवहार बी लाखानी पण क्लिअर द्यायचा नाही, घ्यायचं क्लिअर.
वा,
कुणाचं दोन रुपये व्हायचं नाही, कुणाला वाईट बोलायचं नाही.
अरे वा.
हा. तू बघ मोठा बाबाचा.
पहिले दिवस काय होता, आताचा दिवस?
आताचे दिवस कसं आहे, पहिलं खावं माडगं खावून दिवस काढलं.
पहिले लोक शंभर शंभर किलोचं पोतं उचलायचे आहे.
पूर्वी शंभर पाच पोटीची गाडी भरतो मी बाईक बाईक बाया माणसाची वस्तीची पाच पोटीची गाडी, बैलगाडी भरणार आणि खाली गेलो. मग आहे ना मार्ग हुलगेन हुलगेन मार्गाने
पहिलं खाणं कसं होतं म्हणजे? नाही नाही हो ओके. पण मग आत्ताच्या खाण्यात आणि पहिल्या खाण्यात काय बदल?
पहिलं लय भारी.
आताचा वडापाव.
काय झालं का त्याला आहे का चौथी आणि गळते पण चव नाही.
होय.
पहिलं लय गोड लागायचं. गवारी शेंगा, वांगी, गवारी शेंगा, तांदूळाची भाजी, हरभऱ्याची भाजी, कांद्याची पात, कांदा गोड लागायचा कोरडा.
अरे वा.
चव लागली चव. हिरवी भाजी खायची, वांगी गवार हिरवी खायची, पण लय गोड. आता त्याचं कालवण सुद्धा गोड.
बघ आता
सगळं हा हायब्रिड झालं.
हा, सगळं औषधच नाही हो, सगळं औषधाशिवाय भातच नाही.
बरोबर आहे. काय शेती सगळी औषधावरच की
आमचे जे औषध औषध सगळे सगळ्या माणसात मंजुरच मिळाला नाही.
मजूर मिळाना.
पहिल्यासारखं काम पण नाही राहिलं आता इतकं काम.
हे कॉम्प्युटर माणूस
पहिलं काय काय केलं तुम्ही?
चार आणि खुरापलं मी, चार आणि थोडं पाय लागलो, चार आणि फक्त. मग तुम्हाला चार आणि म्हणजे किती तांबडे पाया पाया काय करतात बारक्या तांब
नाही एवढं जुनं नाही माहिती मला. हा, दहा पाच पैसे दहा पैसे मला माहिती आहे.
तिथं मोहर पण ती पाया पाच पैसे दहा पैसे आहे ह्याच्या खालच्या पाया होत्या, पाया तांबड्या.
हा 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 त्याच्या खालचं ओके, पाया होता. ओके.
हा
हा,
आणि तुम्ही तुमचं शिक्षण काय त्यावेळेच?
हा तर तर त्या टायमाचं चार आणीच मी खुरापलं.
त्यावेळेचं शिक्षण किती झालं तुमचं?
सारा वेळाने मला सारखा रोज सकाळ चार आण्या रोज मला पहिले चार आण्याची टोपी मिळते, ही टोपी चार आण्याला मिळते.
चना टोपी
तुमचं शिक्षण काय झालं शिक्षण
दुसरी तिसरी
त्यावेळेची? दुसरी तिसरी
दुसरी तिसरी.
ते हा लाखाने तुम्ही काय बी सांगा लगेच तोंडपाठ सांगणार ना.
म्हणजे आजची बारावी किंवा पंधरावी असेल
वा.
त्यावेळेची. ते आकडेमोड सुद्धा वेगळी.
काय आठवतंय का पहिले काय कविता बिविता किंवा काय त्या तसल्या काय प नेमकी पावकी
ते आकडेमोड आठवतं का जुन्या काळाचे?
तर नेमकी पावती होती का आम्हाला?
होती ना?
नेमकी पावती त्या टायमाला. आता आहे का नेमकी पावती? नाही. असं कुठे नेमकी पावती एक पाव, दोन, दीड पाव,
नेमकी पावती, बरोबर.
बरोबर.
अर्धा असं आहे. ते होतं आम्हाला. मळ्यातला साया शिकलो, मळ्यात जुनावडी मळ्यात लयच्या आठ टेंडर गरीबी होत्या आमच्या लय गरिबी.
हम्म. अच्छा.
बापाला लई सांगितलं, बापाला सांभाळलं, आई बापा सांभाळली, बहिणी बाळा सांभाळल्या, सगळ्याचं चांगलं केलं आपण.
वा.
आता करतोय का माणूस?
नाही नाही, कोण कोणासाठी करतो आता?
आता करतोय का? आई बाप बाप सांभाळला, आई सांभाळली, बहीण सांभाळल्या, गणगोत सांभाळलं, गोड बोललो, खाणं पिणं जे नसेल ते बहुमतानी त्यांना दिलं. नसले ज्वारी तर चार पाहिजे पाय चार पाहिजे दोन पाहिजे द्यायचे.
वा. आता ही गाडी तुमची किती वर्षाची गाडी आहे? कधी?
पाच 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 वर्ष झाली, पाच हा.
पाच वर्ष झाली. लय फिरला ना?
म्हणजे नवी आणा नवी. अरे उद्या इथं काय आता पंचायत.
चाक पंक्चर झाली ना तरी सुद्धा काय नाही, डायरेक्ट टायरच बदललं, टेन्शन नाही.
हा हा काय सगळं कथा करतात धर्म
बा बरं, आजच्या आजची पिढी आहे, आजच्या पिढीला काय तुम्ही द्याल मार्गदर्शन?
चांगली परिस्थिती.
आजची पिढी त्यांना काय सांगणार आजच्या पिढीला?
आता काय सांगायचं, चांगलं बोलायचं, काय म्हणणार आहे?
आजची पिढी कशी आहे, त्यांनी कसं काय काय केलं पाहिजे?
काय चांगलं राहिलं पाहिजे, चांगलं
काय तुमचं मार्गदर्शन सांगा थोडं.
हा.
चांगलं केलं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे, समजपणा घेतलं पाहिजे आणि पुण्य केलं पाहिजे.
वा. पुण्य केलं पाहिजे.
माया जाळ माया लहानातनं बोललं पाहिजे.
वा.
सगळी आई बाबा घरदार मंडळी पोरं सोरं बघितली पाहिजे.
बरोबर आहे.
बहुमत पाहिजे, माणुसकी पाहिजे, धर्म केला पाहिजे.
हं.
कबरच्या म्हणा दोन रुपये नडलं सहकार्य करा.
बरोबर.
आता काय झालं?
नाही नाही, शंभर शंभर टक्के.
आणि मग आता मोबाईलमुळं काय झालं या
सगळं वाटोळं झालं नालायक आणि चांगलं बी बेकार बी, चांगलं तेवढंच बेकार आहे.
वाटुळं कस काय? होय.
तुमचं काय माझं काय सगळं तुम्ही
वा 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 वा.
अहो का मोबाईल तुमची मोठ्याला मोबाईल आहे नाही, मग सोनं नाणं बंगला
हॅलो
नवरा बायकोपैकी कोणीतरी एक गेलं,
हॅलो
संपला, विषय संपला.
संपला विषय संपला. म्हणजे एकमेकाला समजून घेणं, दोघंच एक एकमेकाला, नवरा बायको.
आणि माया मायादा खाणं पिणं, बहीण भावंडासारखं राहणं आणि आईसारखं राहणं.
वा.
आईचं नातं आहे, बायकोचं नातं आहे, बहिणीचं नातं आहे, बायकोला सगळं नातं आहे. जेव्हा जेव्हा बसलं तर आईचं नातं आहे, वागा येईल तर बहिणीचं नातं आहे आणि बाय बायकोचं नातं किती आहे.
सगळे नाती आहेत. अरे वा. बरोबर आहे.
असे नाती जवळची पण लोकांना कळत नाही.
खरंच खरंच खरंच.
बहीण भावंडासारखं राहा पाहिजे तुम्ही.
वा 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 वा. अतिशय मायने राहिलं पाहिजे तर परपंचा
पण पंचा देवासारखा होणार, आनंद होणार आणि तुमच्या सगळ्या गोष्टीला वक्के नोट पांढरत भरपूर देतात.
घरात आनंदी आनंद, सगळा आनंद. अरे वा.
हे आपलं पंधरा लागल्यावर रेग आहे, पण असं मन बदल रे आपण दोघांनी मन चांगलं ठेवलं पाहिजे.
पंधराच्या दगड्यावरची रेख तुमची.
नाही तर काहीतरी नाही तर काय काय नाही करू.
बरोबर आहे. शेती किती काय?
ही काय नाही
बर.
हाँ, लेके आ, पैसे लेके।
आणि अजून काय?
आहे
ट्रॅक्टर आहे,
अरे
आहे पाच
पाच सहा गाया.
जल्दी से खाली खाली काट के देके कितना
शेतीमध्ये
बिसा घरदार सगळे वक्ते.
दो एक मिनट भी नहीं लगेगा।
काय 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 पिकं आहेत शेतीत?
आता बाजरी तीन एकर बाजरी, दोन एकर ऊस, दुधसडी जेवढा दीड एकर एक
हां.
एक किलो चिकन लेके
एकर भर दुधसडी, एकर एकर हे बघ.
वा.
चिकन काटा हुआ।
पाणी कायमचं पाणी.
पाणी कायमच आहे, बोर कायमचं आहे, घेर कायमचं आहे.
म्हणजे शेती करून तुम्ही आनंदी आनंदात.
आनंदी आनंद समाधान हे तर एक गोष्ट गेली
मग आया बरोबर बरोबर बरोबर
त्यात समाधान नाही माझं.
बरोबर बरोबर.
काही म्हणत तुम्ही मग चुकलं म्हणा नाही वाईट म्हणा.
खरंच तशी गोष्ट वाईट घडली
हा
बर, आणि लोक काय म्हणतात शेती करून काय प- भागत नाही.
नाही नाही, लय चांगलं शेतीने शेती जर केली कल्याणच आहे.
पण हा खरं.
हा, शेती केली पाहिजे.
आजचा तरुण शेतीकडे वळत नाही.
आता ते नाही करत, ते नाही बरोबर, ते नाही हो.
तो एम I D सीत कुठं कुठं नोकरीला जातो,
नाही नाही, नाही कंपन्याने जर तुम्ही मुलं गेल्यामुळं शेतीचा हे झालं, मंजूर कमी झालं शेती म्हणून करायला बघा.
म्हणजे मजूर कमी झालं. बरोबर बरोबर.
आता शेती एक नंबर चांगली, शेती का तुमच्या आयुष्याला अवघड.
हा वा,
शेती केली पाहिजे आणि चांगली पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
आपल्या शेतीने श्रीमंत केलं चांगलं केलं.
शेतीने फार श्रीमंत केलं. अहो तुम्ही मनाने श्रीमंत आहात आणि मग का शेती श्रीमंत करणार नाही?
हा मन चांगले.
बरोबर.
एखाद्या दहा रुपये धर बाबा, जर दहा रुपये नाही वीस रुपये धरतो, देऊच नको मान मान नको तुलाच
त्यांचं आपल्याला आजची परिस्थिती कशी आहे, आपलं आपलं क्षेत्र असलं तरी आपल्याला आणि शेजारचे बी आपल्याला पाहिजे.
आजचा हा नाही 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 फक्त नको.
बांध कोरायचा पाहिजे, बांध कोरतात ना. हा नको ना, कारण का आपलं जे आहे त्याच्यात समाधान आहे.
हा, नको नको आपल्याला आज सोनं सुद्धा नको, पैसा तर नको, पण सोनं बी नको.
लोकांचं घेऊन काय करायचं या? वा वा वा, फार मोलाचं बोलला तुम्ही.
वा
पैसे नको सोनं बी नको, कारण तुम्हीच सोन्यासारखे आहे.
हा बस, फक्त तुम्ही दोन शब्द गोड बोला, माणुसकीने ह्याच्यातच प्रेम आहे आणि जेवण धन आहे.
वा वा वा, बरोबर आहे बरोबर.
फुलं मोडायला जातो, तांदूळ करतो, फुलं मोडतो, दारी धरायची, भिजवायचे, गावात जायचं, मळ्यात जायचं, खाली जायचं, वर जायचं, मग चालू राहत ना.
बर वा, चालो. लोकांशी चर्चा बिर्चा काय गप्पा?
नाही नाही नाही, कुणाला काय म्हणायचं आणि कुणाच्या घरी जायचं काय करायचं?
हा काय बोलायचं नाही, नको ना. वा, मान माणूस किंवा माणसं राहिले नाही ना.
तर माणसं राहिली कसं हा, तुम्ही कसं जा का त्याला आमच्या जागी माणसाचे वेगळे.
बरोबर आहे. फक्त
आता तुम्ही सांगते कामासाठी ते कंपनी तिकडे कंपनी पोरं चोरं लोकांची स्वयंपाक पाणी करणार आणि आपण मोखात जायचं.
वा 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 वा, पण आपला जो नित्यक्रम आहे सोडायचा नाही.
आता ना आपल्या हाईची करायची सेवा, आपल्या पावलाला सेवा करायची.
वा, बरं देवा बिवाला कुठे गेलता का नाही?
या तुम्ही पंढरपूर तुळजापूर सगळे गेले, देव सगळे गेले.
अरे वा
पंढरपूर गेलं, शिंगणापूरचा महादेव गेला, काळोबा केले, पंढरपूर केले, खंडोबा केला, सगळे देव ऐकीच आहे.
वा,
काय नाही तसं वांग नाही
म्हणजे सगळं देवधर्म तुम्ही केलं, देवाला नतमस्तक झाला.
सगळं. हा काय नाही तुझ्यातच ठेव बाबा, काय नाही तुझ्यातच ठेव, काय नाही.
काय मागितलं देवाला? तुकाचं ठेव.
आतल्यात गेलं तर पांढरं
बरोबर आहे. काय काय माणसं जेवायला सुद्धा घालत नाहीत.
नाही नाही, आपण शंभर टक्के घालणार.
होय,
हा, शंभर टक्के यान जेवा, यान जेवा, आणि कुणी बी जेवा, कुणी बी जेवा, पण जेवा मस्त जेवा, मस्त राहा.
हा बरोबर.
फक्त आशीर्वाद तर देणार का नाही त्याचा आत्मा?
आशीर्वाद असणार ना.
मग अवचनीला का देऊन त्याचा आत्मा देणार असं
बरोबर आहे. पण अशी माणसं नाही राहिली.
नाही. नाही, माणसांना अजिबातच नाही.
माणसं आहेत पण त्यांच्यामध्ये माणुसकी नाही राहिली.
माणूस हा आता कसं बोललं, माझ्या मनातच बोललं. माणसं पैसे देत तुझे म्हणते नाही, पण त्याचं मनच नाही तर मन नाही झालं.
बरोबर. भरपूर करोडपती माणसं आहेत आज.
मग
तुमच्याकडे सगळे आहे.
हा.
शेती, माती, नाती सगळी आहेत, नाती गोती आहेत, चार पैसे आहेत, पण तुम्हाला थोडंसं व्यसन करावं असं वाटलं का?
हा सगळं आहे आहे. नाही नाही, अजिबात नाही. फक्त तंबाखू आहे.
वाह, तंबाखू खाणारच.
हा, दारू नको, गांजा नको, बस काही नको.
हा, होय. मग आज अं, भरपूर दारू पिते त्यांना काय म्हणतात? भरपूर नालायक ना.
नालायक मोदी.
<laughs>
आता इंदूरकर काय म्हणतो, इंदूरकर काय म्हणतो सांगा.
इंदोरीकर काय सांगतात?
आता ऐकलं असं नसतं ते. आता मला कीर्तन करायचं नाही गेला.
बरोबर आहे. तर म्हणला तुम्ही मोबाईल खराब आहे, मग तुमच्याकडे कसं काय मोबाईल आला?
अहो सांगितलं, रेट सांगितलं ते.
हा हा नवा खट.
चांगला तेवढंच वाईट, वाईट तेवढंच चांगलं.
वा वा, म्हणजे मोबाईल चांगला आहे तितकाच वाईट आहे. बरोबर. वाप वाप बरोबर आहे, बरोबर.
व्यापार नाही आपल्या बुद्धी आहे.
खरंच
चांगलं बस आहे, पण आपलं
घरातलं वातावरण कसं पाहिजे?
चांगलं पाहिजे, माणुसकी बात पाहिजे,
हा, माणूस की बा सगळ्यांशी कसं बोललं पाहिजे?
गोड चांगलं राहिलं पाहिजे.
गोड बोललं पाहिजे.
नसलं तरी पण रोज तुम्हाला देणार, देणारच.
वा. हम्म.
चांगलं राहा, मस्त राहा, सेवा करा.
पहिलं कसं मा माणूस अं, माणसं एकत्र बसायची, गप्पा मारायची, पाराव बसायची, एकत्र बसायची, जिव्हाळ्याने, आत्मीयतेने, आपुलकीने बोलायची.
बस बसायची बोलायची, या जेवा, या चहा प्यायला.
आता
या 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 कान थोड का जाइए
हा
आता आता
तंगा जरा आना इधर.
आता कोणी कोणाला बोलायचं, कोणी कोणाला काय म्हणणार.
चालायचं.
हा, काय म्हणतात ते बरं पडलं.
धन्यवाद, धन्यवाद खेत्रे साहेब.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
कधी आपण परत अं, भेटू शंभर टक्के.
हा, भेटू की.
तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी आणि तुमच्या दीर्घायुष्यासाठी करामती सरपंच सुदामराव नेवसे या यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला भरभरून शुभेच्छा.
हो, नमस्कार, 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 नमस्कार.
तुमचं आयुष्य वाढो.